छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. अरे तुमचं आमचं नातं काय?
चांदवड शहरातील शहरवासी यांचे कित्येक दशकांपासूनचे स्वप्न आता साकार होणार असून माननीय आमदार राहुलदादा आहेर यांनी चांदवड शहरासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा आणि शिवसृष्टीसाठी तब्बल 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून दिलाय. परंतु मात्र शिवसृष्टीसाठी जी जागा दाखवण्यात आली ती जागा कमी असून भविष्यामध्ये शिवजन्मोत्सव, जयंती, राज्याभिषेक दिन साजरी करण्यासाठी ती जागा कमी पडणार असून चांदवड मनमाड हायवे असल्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होईल. त्यामुळे आज सकल मराठा समाजाच्या वतीनं माननीय आमदार डॉक्टर राहुल आहेर यांना निवेदन देत चांदवड शहरातील आठवडे बाजार तळातच हे भव्य दिव्य छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आणि शिवसृष्टी व्हावी अशी मागणी केली आहे. जर मागणी मान्य झाली नाही तर सकल मराठा समाजातर्फे आमरण उपोषण करण्यात येईल असं निवेदन देखील देण्यात आलंय. यावेळी चांदवडमधील काही नागरिकांनी आपलं मत व्यक्त केलं.
चांदवड येथे स्थानिक आमदारांनी आमच्या इथं जे शिवस्मारक शिवछत्रपतींच्या पुतळ्याचं नियोजनसाठी निधी आणलाय त्याबद्दल त्यांचे धन्यवाद, आभार व्यक्त करतो. पण त्यामध्ये मुद्दा असा आहे की समस्त चांदवडकरांची, शिवप्रेमींची, चांदवडमधील 18 पगड जाती, 12 बलुतेदार या सर्वांची इच्छा अशी आहे की चांदवडच्या मध्यवर्ती ठिकाणी बाजारपेठेमध्ये हे शिवस्मारक शिवछत्रपती पुतळा व्हावा ही अशी सर्वांची इच्छा आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे शिवछत्रपतींच्या पुतळ्याला किंवा शिवस्मारकाला आमचा सर्वांचा सगळ्यांचा कोणाचाच विरोध नाहीये, फक्त विरोध त्या जागेला आहे. त्या जागेवर छत्रपतींचं स्मारक न करता गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी छत्रपतींचं भव्यदिव्य स्मारक व्हावं अशी तमाम शिवप्रेमींची सर्वांची इच्छा आहे. एवढं मी या आठवडे बाजार या ठिकाणी ते भव्यदिव्य स्मारक होईल, जेणेकरून जाता येता गावात घुसताना प्रत्येकाला शिवछत्रपतींचं दर्शन होईल आणि हीच जागा आमच्या सर्वांच्या वतीने योग्य आहे. स्थानिक प्रशासन, नगर परिषदेने सुद्धा या जागेसाठी ही जागा उपलब्ध करून दिलेली आहे, तरी पण तिथे शिवस्मारक उभारण्यासाठी एवढा अट्टाहास का हे आम्हाला कळत नाही. पण तो सगळा अट्टाहास सगळं बाजूला ठेवून आमची सर्वांची सकल मराठा समाज, 18 पगड जाती, 12 बलुतेदार, सर्व शिवप्रेमींची अशी एक प्रामाणिक इच्छा आहे की हे शिवस्मारक शिवछत्रपतींचा पुतळा याच ठिकाणी व्हावा अशी आमची सर्वांची इच्छा आहे, अशी आम्ही सर्व विनंती करतो त्यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चांदवड शहरामध्ये जो शिवस्मारकासाठी निधी आलेला आहे त्याबद्दल मी संबंधित लोकप्रतिनिधींचे जाहीर आभार मानतो. पण स्थानिक आमदार, स्थानिक काही राजकारणी लोक हे सदर स्मारक आहे त्या ठिकाणी न करता इतर दुसऱ्या ठिकाणी न्यायचं त्यांची इच्छा आहे. परंतु आम्ही त्यांना सांगू इच्छितो की जर महाराजांचं स्मारक चांदवड बाजार तळ येथे झाले नाही तर चांदवड तालुक्यातील नवे नवे नाशिक जिल्हा नाही, महाराष्ट्रभरातील मराठा समाज हा या आंदोलनामध्ये उतरेल व शासनास या आंदोलनाची दखल घ्यावी लागेल. संदर्भातले निवेदन काल आपले आमदार माननीय राहुल आहेर यांना दिलेलं आहे. तसेच मुख्यमंत्री साहेब एकनाथरावजी शिंदे साहेब, पालकमंत्री आपले दादासाहेब भुसे आणि SP, Nashik SP तसेच आपल्या चांदवड PI वाघ साहेब यांना निवेदनाची प्रत दिलेली आहे. तर याची दखल घेण्यात यावी, अन्यथा सकल मराठा समाज चांदवड तालुका व शिवप्रेमी संघटना या अमरण उपोषण करतील, याची नोंद घ्यावी.
आज 30-40 दशकानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आपल्या चांदवड तालुक्याला म्हणण्यापेक्षा चांदवड शहराला जे मंजूर झालेलं आहे, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा हा प्रवेशद्वारावरती जिथे गावाचा एंट्री वगैरे असते अशा ठिकाणी असावं, कानाकोपऱ्यात नसावं. तर आपल्या चांदवडमध्ये सर्व लोकप्रतिनिधींनी सगळं राजकारण सोडून, कोणतंही राजकारण न आणता की आपल्या बाजारपेठेमध्ये जिथे चांदवडची एंट्री आहे त्या एंट्रीमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहावा, शिवस्मारक व्हावं, एवढी आमची सर्व कार्यकर्त्यांची विनंती.
उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी धनंजय पाटील, चांदवड.